केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा पास केला आहे. तो कायदा हा चालकावरील अन्याय आहे. तो कायदा रद्द करावा या मागणीसाठी वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य व विविध संघटनेच्या वतीने आज हैदराबाद रोड बंदेनवाज हॉटेल या ठिकाणी रास्ता रोखून सरकारच्या विरोधात घोषणाबाजी करून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला.
अरे, तू कुठला रे मूर्ख? हा? अरे, जाता जाता तुला धडक लागते. ट्रक ड्रायव्हरला तू शिक्षा देतो, मग 10 वर्ष शिक्षा तुझ्या बापाने काढलं होतं का? अरे, काय ऐकणार तू? काय ऐकणार तू? एवढा मोठा झाला, मग तू काय एवढा रुबाब दाखवला?
वाहतूक संघटना संयुक्त महासंघ महाराष्ट्र राज्य, आज जे कायदा अमित शहानी पास केलेला आहे हिट अँड रनचा, त्या कायद्याविरोधात महासंघाने आणि विविध संघटनांनी रस्त्यावर उतरून एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आमची सर्व चालकांना विनंती आहे की पूर्ण भारतभरात आपण असंच बंद पुकारून 3 या 4 तारखेला आपण पूर्ण भारत बंद करून सरकारला दाखवून देऊ की चालकांची किती ताकद आहे आणि महासंघ किती पॉवरफुल आहे. यासाठी आम्ही एक आंदोलन छेडलेलं आहे. आणि आज या आंदोलनाचा एक भाग म्हणून हैदराबाद रोड सोलापूर इथे आम्ही चालकांना रोखून त्यांना निदर्शन करून आणि त्यांचे सरकारविरोधात निदर्शन करून सरकारला दाखवलेलं आहे की आपण जे अल्टिमेटम महासंघाने दिलेलं आहे त्या अल्टिमेटममध्ये हे जे कायदा अन्याय विरोधक अन्याय कायदा आहे, चालकांविरोधात जे कायदा आहे ते कायदा रद्द करावे, अन्यथा पूर्ण भारत असे प्रकारे बंद करण्यात महासंघ पूर्ण ताकद लावणार आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महासंघ.
नुकताच केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा 2023 याच्या अंतर्गत चालकांना हिट अँड रन, त्यांनी ॲक्सिडेंट करून पळून गेला तर त्याला 5 लाखाची शिक्षा, 5 लाख रुपये दंड व 10 वर्षाची शिक्षा असा एक प्रकार त्यांनी आणलेला आहे. तो यापुढे लागू न करावा. 5 लाख रुपये जर सर्वसामान्य चालकाकडे असले असते तर त्यांनी गाडी कशाला चालवला असता, ही आमची विनंती सरकारला कळवायची आहे. आज आम्ही त्याचाच एक निषेध म्हणून आमचे लायसन जाळून केंद्र सरकारचा निषेध केलेला आहे. येणाऱ्या काळात जर सरकारने हा कायदा परत नाही केला, कॅन्सल नाही केला, तर आम्ही याच्यापेक्षाही तीव्र आंदोलन करून सरकारला चालक काय असते ते दाखवून देऊ. धन्यवाद.
Rajyvaarta News channel, राज्यातील विशेष घडामोडीवर कडी नजर. आमच्या राज्यवार्ता चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.